नमस्कार, GR Corner Marathi मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण असा अपडेट जाणून घेणार आहोत. परंतु अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर पाहूयात कशा प्रकारे महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे. तर इथे तुम्ही थंबनेलवर पाहिलं असेल, लाडकी बहीण योजना ekyc करताना होऊ शकते तुमची फसवणूक. तर तुमची फसवणूक कशा प्रकारे होऊ शकते याची महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण जाणून घेऊयात. तर यामध्ये जे काही लाडकी बहिणींची ekyc सुविधा आहे, ही के ekyc सुविधा अजूनही चालू करण्यात आलेली नाही. परंतु तुम्हाला काही लोक असे म्हणतील की जे तुमचे पैसे आले नसतील तर आम्ही तुम्हाला ekyc करून तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये वितरित करण्यास मदत करू, तर त्यासाठी आम्हाला काही पैसे द्या. तर अशा प्रकारे काही भामटे असतील ते भामटे तुम्हाला सांगू शकतात. तर यामध्ये तुम्हाला तुमची फसवणूक कशा प्रकारे होऊ शकते तर याचाही ते पुरावा तुम्हाला देतील. तर तुमची ekyc कशा प्रकारे होईल हे तुम्हाला स्पष्टपणे ते करून दाखवतील. तर ते कशा प्रकारे होऊ शकतं आपण ते जाणून घेऊयात सर्वप्रथम. तर आपण सध्या आपण लाडक्या बहीणच्या जो काही पोर्टल आहे, ऑफिशियल पोर्टल आहे, तुम्ही पाहू शकता लाडकी बहीण महाराष्ट्र Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या पोर्टलवर आलेलो आहोत. तर या पोर्टलच्या माध्यमातून तुम्हाला दिशाभूल करण्याचाही प्रयत्न करतील. तर तुम्ही पाहू शकता आपण आता जो काही ekyc चा पोर्टल आहे त्या ekyc च्या पोर्टलवर जाणार आहोत. तर आपण इथे आता सध्या ekyc पोर्टलवर आलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता ekyc मुख्यमंत्री Mazi Ladki Bahin Yojana. तर या पोर्टलवर आपण आलेलो आहोत. अशा प्रकारे ekyc ही जी काही सुविधा आहे ही सुविधा अजूनही चालू करण्यात आलेली नाहीये. ही सुविधा चालू करण्यात येईल त्यावेळेस आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कळवले जाईल. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायचे आहे. तर ही जी काही ekyc सुविधा आहे ती ekyc सुविधा अजूनही चालू करण्यात आलेली नाही. परंतु काही असे लोक असतील की तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतील की आम्ही तुम्हाला ekyc करून देऊ, तुमचे पैसे लवकरच तुमच्या खात्यामध्ये वितरित केले जातील. जे काही तुमचा पंधराशे रुपयाचा हप्ता असेल किंवा इतर काही हप्ते राहिले असतील तर ekyc केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये लवकरच वितरित केले जातील असेही तुम्हाला सांगितले जाईल. तर यामध्ये तुम्हाला ते पुराव्यासहित दाखवू शकतात, तुमचा आधार क्रमांकही मागू शकतात. त्याच्यानंतर ते कॅप्चा भरून इथे मी सहमती सहमत आहे या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला थोडीफार माहिती भरून ते दाखवू शकतात व त्याच्यानंतर तुम्हाला एक कोणता तरी मेसेज पाठवून तुम्हाला ओ टी पी तुमच्याकडून घेतला जाऊ शकतो. तर अशा प्रकारे जे काही ekyc आहे ती ekyc अजूनही चालू झालेली नाही. तर ekyc चालू झाल्यानंतर आम्ही नक्कीच आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला ekyc कशा प्रकारे करायची याची महत्त्वपूर्ण अशी माहिती देणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायचे.
तर अशा प्रकारे तुम्ही तुमची ई केवायसीच्या माध्यमातून कशा प्रकारे फसवणूक केली जाऊ शकते याचा महत्त्वपूर्ण असा अपडेट, महत्त्वपूर्ण अशी माहिती तुम्ही पाहिली असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि काही अडचणी असतील तर कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.